हाय, कशा आहात सर्वजण? आज मॉर्निंगचा टाईम आहे आणि मी म्हटलं जरा पक्ष्यांना आपण नाही का तांदूळ वगैरे टाकावं खाण्यासाठी. तर बघा इथं किती गर्दी झालेली आहे आणि किती सुंदर वाटते. सगळे जमलेत इथं. हे सगळं पावसाचं वातावरण झालेलं आहे. मी थोडा जरी आवाज केला ना, हे सगळे इथून उडून जातील असे. किती छान वाटतंय ना हे पारूळ बघायला. आमची ती खिडकी आहे, त्या खिडकीवर ते एक पारूळ येऊन बसलं होतं, पूर्ण काकडून बसलं होतं. तिथं थोडेसे तांदूळ टाकले तर ते बिचारा आपलं खात होतं. खूप भारी वाटत होतं. असं वाटत होतं काय लाईफ आहे ना, म्हणजे प्रत्येकाच्या लाईफमध्ये काही ना काय आहेच. आपल्याला थंडी वाजली तर आपण तरी स्वेटर वगैरे घालू शकतो, पण ह्यांचं कसं आहे ना, थंडी वाजली तरी किंवा काही समस्या असल्या तरी त्या समस्यांना सामोरे जाण्याची देवाने यांच्यामध्ये शक्ती दिलेली आहे. आणि त्याचप्रमाणे आमची ही त्रिशा रात्रभर जागून आता झोपलेली आहे बघा. आता ती डे टाईम करते. रात्र झाली की रात्रभर जागेल आणि आता झोपायचा वेळ आहे हिचा, त्याच्यामुळे झोपलेली आहे. दुपारचे 12 वाजत आलेले आहेत.